रुपाली चाकणकर आले असता त्यांच्यात आणि छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये काहीसा वाद झाला. लवकर ऍक्शन घेतली असती तर आज हे घडलं नसतं असं चाकणकर यांना छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं. त्यावर माझ्याकडे सगळी कागदपत्र नाहीये, त्यामुळे इकडे मी काही बोलणार नाही असं चाकणकर यांनी बोलून दाखवलंय.
मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया ताई. असं होत नाही ना, मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटं बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून.
प्रकरणामध्ये जर दखल घेतली
तुम्ही काय केलं?
दिवसापासून बोललोय, तुम्ही
असती
तुम्ही जर योग्य
ऐकून घ्या.
ना तर आज वैष्णवीची हत्या झाली.
दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे आधी होतंय,
वैष्णवीची हत्या,
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं
बोलून दोन
गरीब हत्या त्यामुळे झाली.
पाहिजे, बोललं पाहिजे.
मिनिटं आमची चर्चा सगळ्यांची
तर आम्ही जाऊ दे बोलतोय.
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे. प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पौड पोलीस
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं.
स्टेशनला
मग ते जर बोलता
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
रात्री नऊ
हा, मग
केलेले.
नंतर होती.
या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एस पीचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवले, बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले ती प्रतिक्रिया परत देणार आहे का?
हा, तुम्हाला तुमच्या इकडं
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस गेलेला आहे.
प्रतिष्ठेचे पडलेलं आहे
अमुक अमुकला बोलवले, तमुक तमुकला बोलवले, हे बरोबर नाहीये. तुम्ही दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा, मग सांगा ना तुमची भूमिका.
द्या ना भूमिका.
का नाही दिला याच्या?